11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार 20% एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9995062891. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी दुसऱ्यांदा जाहीर करून उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीकडून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे सांगितले. पण काँग्रेसकडून मात्र विशाल पाटील यांची भूमिका स्पष्ट झाली नसल्याने Sangli चा तिढा वाढल्याची चर्चा होत असताना शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी मात्र चंद्रहार पाटील हेच उमेदवार असल्याचे म्हटल्याने आणि उद्यापासून महाविकास आघाडीतील सर्व पक्ष चंद्रहार पाटलांसाठी ताकदीने प्रचार करणार असल्याचे सांगितल्याने आता महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटीलच असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पाहूयात काय म्हणाले संजय बापू विभुते.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे काल Sangli जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. महाराष्ट्रामध्ये जनसंवाद मेळाव्याच्या निमित्तानं राज्यभर फिरणारा नेता म्हणून आणि लाखोंच्या संख्येनं ज्यांच्या सभेला या ठिकाणी जनसमुदाय स्वतःच्या खर्चाने येतो अशी त्यांची उद्धवजींची ओळख आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये 223 सभा उद्धवजींनी महाराष्ट्रामध्ये घेतल्या. त्याचाच एक भाग म्हणून काल miraj येथे मोठी सभा उद्धवजींची पार पडली. या सभेला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता. आपण पाहिलं असेल, चंद्रहार पाटलांची उमेदवारी उद्धव साहेबांनी काल घोषित केली आणि बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न हा त्या ठिकाणी निकालीत निघाला. आजही काही लोक मला फोन करतात की मग काँग्रेसवाले काय करतील, दोन दोन उमेदवार उभा राहणार का? मी या ठिकाणी आपल्या सर्वांना एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतो, ही उमेदवारी ही वैयक्तिक शिवसेनेची उमेदवारी नाही, ही उमेदवारी महाविकास आघाडी म्हणून उमेदवारी आहे. ज्या वेळेला काल सकाळी शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर महाविकास आघाडीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ठरल्याशिवाय, चर्चा झाल्याशिवाय उद्धवजी उमेदवारी घोषित करणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की ते माजी मुख्यमंत्री आहेत, बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि काही गोष्टी जबाबदारीने ते नक्कीच बोलतात. अवास्तव आतताईपणा ते कधीही करत नाहीत अशी त्यांची ओळख आहे आणि म्हणून महाराष्ट्राचा तमाम उद्धवजींच्यावर प्रचंड विश्वास आहे. आपण काल पाहिलं असेल की ज्यांना वाटत होतं की Sangli जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद किती, Sangli जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे ग्रामपंचायत सदस्य किती, नगरसेवक किती, जिल्हा परिषद सदस्य किती, आमदार किती, त्या सर्वांनी ही सभा पाहावी. ह्या सभा म्हणजे त्या सगळ्यांच्या प्रश्नाला दिलेली ही उत्तर आहेत. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं उद्धवजींची सभा काल त्या ठिकाणी पार पडली, चंद्रहारच्या उमेदवारीला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडीचे सगळे सहकारी मित्रपक्ष मदत करतील, यामध्ये कोणतीही शंका नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये 2-3 दिवसातच अधिकृत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून चंद्रहार पाटलांची घोषणा ही अधिकृत होईल. आता बराच लोक काँग्रेसचे असतील किंवा वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारे असतील, विशालदादांच्या घराण्यावर प्रेम करणारे असतील. पक्षप्रमुखांनी काल वसंतदादांच्या समाधीचं दर्शन घेतलं, विशालदादांच्या आईची भेट घेतली. आमचंही प्रेम वसंतदादांच्या घराण्यावर आहे. वैयक्तिक नातीगोती प्रेम असणं हा भाग वेगळा आणि राजकारणामध्ये बदललेल्या परिस्थितीनुसार निर्णय घेणं हा भाग वेगळा. आणि मला खात्री आहे की काँग्रेसचे सर्व नेते आज कितीही आक्रमक असले तरी उद्या महाविकास आघाडीचा जो काही निर्णय होईल तो निर्णय उद्धवजींनी जो जाहीर केला आहे त्या निर्णयाच्या पाठीशी ठामपणे उभा राहतील आणि भारतीय जनता पार्टीला मदत होईल अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांच्याकडून होणार नाही याची मला खात्री आहे. मला माहिती आहे की आम्ही ज्या गाडीत बसलोय त्या गाडीला स्पीड ब्रेकर जास्त आहेत, पण मला खात्री आहे की आम्ही जर महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं गेलो तर ते स्पीड ब्रेकर आपोआप बंद होतील, कमी होतील, निघून जातील. आज आपला शत्रू भारतीय जनता पार्टीच आहे. देशामध्ये एका मुख्यमंत्र्याला आज मुख्यमंत्री पदावर असताना अटक केली जाते, प्रचंड प्रमाणामध्ये ईडी सीबीआयचा वापर केला जातो.
विरोधक उभाच राहू नये अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जातं. आणि ह्या सगळ्याला एकमेव खमक्या जर कोण उभा राहिला असेल, त्यांना विरोध करत असेल, त्यांना त्याच भाषेत उत्तर देत असेल तर त्यांचं नाव आहे उद्धवसाहेब ठाकरे. आणि मला खात्री आहे की उद्धवजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आज झंझावात करतायत त्याचा फायदा फक्त शिवसेनेला होणार नाही, याचा फायदा काँग्रेसच्या सुद्धा उमेदवारांना इतर ठिकाणी होणार आहे, याचा फायदा राष्ट्रवादीच्या सुद्धा उमेदवारांना इतर ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून एका जागेसाठी काँग्रेसनं आपल्या सुद्धा शब्दांना मर्यादा घालाव्यात. आपण महाविकास आघाडीचे घटक म्हणून ज्यावेळेला एकत्र काम करतो त्यावेळेला एका जागेचा हट्ट करत असताना त्याचा इतर जागेवर सुद्धा परिणाम होऊ नये याची सुद्धा काळजी प्रत्येक घटक पक्षानं मित्रांनी आपण घेतली पाहिजे. आपला शत्रू जर त्या ठिकाणी भाजप असेल, तो भाजप जर शिवसेनेला संपवू पाहत असेल, तो राष्ट्रवादीला संपवू पाहत असेल, तो काँग्रेसला सुद्धा संपवू पाहत असेल, तर त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा समोरच्या शत्रूला संपवायचा विडा उचलला पाहिजे. वेळ प्रसंगी भाजप निवडून आलं तर चालेल, पण मित्रपक्ष निवडून येता कामा नये. ही जी व्याख्या तयार होऊ पाहते Sangli जिल्ह्यामध्ये, ही तयार होता कामा नये याची सुद्धा काळजी काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. मला माहित आहे भावना असतात, वेदना असतात. आमच्या सुद्धा कार्यकर्त्यांच्या भावना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप अग्रेसिव्ह होत्या. आमचे सुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी स्टँडिंग खासदार त्या ठिकाणी असताना तुम्ही का जागा सोडताय काँग्रेसला, अशा पद्धतीच्या अधिक तीव्रपणे त्या ठिकाणी भावना मांडताना दिसत होते. परंतु ज्यावेळेला काल उद्धवजी शाहू महाराजांच्या भेटीला गेले त्यावेळेला उद्धवजींनी सांगितलं की होय, शाहू महाराजांसाठी आणि काँग्रेससाठी आम्ही मन मोठं केलंय. मी फक्त त्यांना भेटायला आलो नाही, मी फक्त त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार शाहू महाराज आहेत म्हणून त्यांची उमेदवारी घोषित करायला आलो नाही, तर त्यांच्यासाठी मी सभा देखील घेणार आहे आणि नुसती सभा घेणार नाही तर त्यांच्या विजयाची सभा देखील मी घेणार आहे. ज्या पद्धतीनं उद्धवजींनी कोल्हापूरच्या बाबतीमध्ये मन मोठं करून दाखवलं, मला खात्री आहे की काँग्रेसचे Sangli जिल्ह्यातील नेते सुद्धा शिवसेनेच्या बाबतीमध्ये, पैलवान चंद्रहार पाटलांच्या बाबतीमध्ये मन मोठं करतील आणि चंद्रहारला आशीर्वाद देतील आणि ताकदीनं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील, हीच मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.